काही दिवसापूर्वी तिकीट देण्याच्या विषयी या तीन पक्षात थोडीशी चर्चा होत असताना आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार हे सर्वाधिक श्रेष्ठ आहेत असं ते स्वतः सांगत होते. त्याचं कारण एक उदाहरण देऊन सांगतो तुम्हाला. शर्यत लागली होती. शर्यत लागली असताना शर्यतीच्या रणांगणात जर बघितलं, तिथं रनर एकटाच रनर होता. अजून रनर तारीख डिक्लेअर व्हायची होती, त्याची नोंदणीचा फॉर्म भरायचा, त्याच्या आधी एकटा पळत सुटला आणि सांगत होता, मीच पहिला आहे, मीच पहिला आहे, मीच पहिला आहे. अशी अवस्था स्वतःची आहे का? आज माझा दावा आहे त्याला, सर्व त्या रणांगणात आमचा उमेदवार आज आलेला आहे आणि आता रणांगणानंतर कोण पहिला येतो हे दाखवून देण्याची वेळ कार्यकर्त्यांची आहे. कोणी नसताना मी पहिला आहे म्हणणं हे खूप सोपं असतं. आणि तो एक नंबरचा ठग माणूस आहे हे सांगायला सुद्धा मी कमी करणार. त्याचं कारण सांगतो. त्यांच्यासोबत मी मागच्या कालखंडात 9 ते 14 आमदार म्हणून काम केलेलं आहे. काम करत असताना ही जी पद्धत आहे, लोक पुढे असले की फोन उचलायचा, कुठलाही अधिकारी असला त्याच्या आई माईपर्यंत शिव्या द्यायच्या आणि पुन्हा जर निवांत विचारलं त्याला, अरे असं बोलावंच लागतं असं म्हणून सांगितलं. मी त्याला 6 महिने या विचारपीठावर त्याचा पीए खोचरे आहे, त्यांनी विचारावं आणि स्वतः खासदारांनी सुद्धा सांगावं. मी सांगितलं, दादा तू माझा मित्र आहे म्हणून मी तुला सांगतो, या सभागृहाचा पुढच्या कालखंडात जर तुला सदस्य राहायचं असेल तर ही तुझी स्टाईल बदलून टाक, हे खोटं बोलायचं बदलून टाक आणि काहीतरी दिखावा करायचं बदलून टाक. काही सांगितलं की माझे मामा लोक करतात, मला काय माहित नाही, हे असं सांगायचं. आणि मी त्याला सांगितलं होतं, तू पुन्हा या सभागृहाचा सदस्य नाहीस आणि तो नंतरच्या कालखंडात त्या सभागृहाचा सदस्य होऊ शकला नाही. आणि आज खात्रीने सांगतो, तुम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून बोलत असताना एक गोष्ट प्रामुख्याने सांगू इच्छितो, मागच्या कालखंडात जेवढं मताधिक्य तुला मिळालं होतं त्याच्या दुपटीपेक्षा जास्त मताधिक्यानं ही कार्यकर्ते पराभव केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनात आहे. तुम्ही कार्यकर्ते म्हणून घराघरात गेल्यानंतर प्रत्येक मतदाराला सांगितलं पाहिजे, आम्ही महायुतीचा प्रचार करत आहोत आणि आमच्या या उमेदवाराला मतदान केल्यानंतर देशातल्या सर्वाधिक मोठ्या नेत्यांना नेमण्याचा, म्हणजे देशाचे पंतप्रधान तयार करण्याचा अधिकार तुमच्या या मतरूपी आशीर्वादाने मिळणार आहे. तेव्हा या देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठी आपण आपलं मतदान, अमूल्य असं मतदान घड्याळ या चिन्हापुढील बटन दाबून अर्चनाताई यांना खासदार म्हणून लोकसभेत पाठवावी हे कळकळीची विनंती करतो. ही नामी संधी आहे, एक ठगाला हाकलून देण्याची संधी तुम्हाला आहे. तर ठग, त्याचं एक शेवटचं उदाहरण देतो, वरिष्ठ नेते म्हणून बोलणार आहेत. एक गरीब शेतकरी आपल्या घरातलं शेळीचं पिल्लू घेऊन विकण्यासाठी बाजाराला निघाला होता. त्या पहिल्या चौकात एक ठग भेटला आणि त्याला सांगितलं, कुत्रं कुठं घेऊन चाललास? त्याला विचारायला वाटलं खरंच कुत्रा आहे का, ते तपासून बघितलं, शेळी होती. पुढच्या चौकात गेला. पुढच्या चौकात दुसरा ठग भेटला आणि त्याला पुन्हा सांगितलं, अरे कुत्रं कुठं घेऊन चाललास? याला थोडी शंका निर्माण झाली. पुन्हा तिसऱ्या चौकात गेला. तिसऱ्याने सुद्धा, त्या तिसऱ्या ठगाने सुद्धा सांगितलं, शेळी कुठं घेऊन चाललास?
कुत्रं कुठे घेऊन चालला? या बिचाराला शंका निर्माण झाली आणि त्या बिचाराने खरंच कुत्रा आहे का की म्हणून टाकून दिलं. अशी अवस्था करण्याचं काम ते माणसं करतात. वारंवार सांगितलं जातं, व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून तीच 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 गोष्ट सांगून आपल्याला फसवण्याचं काम ते मंडळी करत आहेत. त्या व्हॉट्सअप आणि फेसबुकवर केलेल्या कामाचं मूल्यमापन केलं जात नाही. तर तू या जिल्ह्याचा खासदार म्हणून काय कामं केली 5 वर्षाच्या कालखंडात, त्याचा लेखाजोखा विचारावा आणि मग मत मागण्याचा त्यांना अधिकार असला. मागच्या 4-5 महिन्यापूर्वी आपल्याला उजनीचं 60 TMC पाणी मंजूर झालं होतं, तर टेंडरचा विषय होता. 572 कोटीचं टेंडर त्या ठिकाणी झालेलं आहे. आपण 6व्या फेजमध्ये आहोत. आपल्या कराडीच्या पाठीच्या शेवटच्या डोंगरापर्यंत पाणी ते येणार आहे. तेव्हा ह्या केंद्राच्या माध्यमातून मिळणाऱ्या निधीतून ते पुढची कामं होणार आहेत. तेव्हा या सगळ्या शेतीच्या विकासासाठी लाईटच्या बाबतीतले आपले प्रश्न मिटवायचे असतील तर आपल्या विचाराचा खासदार लोकसभेत जाणं गरजेचं आहे. आणि अर्चनाताई पाटलांच्या माध्यमातून सर्वसामान्य घटकाची कामं, महिलांची कामं करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. जिल्हा परिषदच्या उपाध्यक्ष असताना या जिल्ह्याचा बारीक बारीक गोष्टीचा बारकाईनं अभ्यास करून त्यांच्या माध्यमातून कामं झाले आहेत. तेव्हा त्यांचे हा आणि सर्वांचा हा विचार आपल्याला बळकट करण्यासाठी त्यांना खंबीरपणानं लोकसभेत पाठवण्याचं काम आपण कार्यकर्ते म्हणून आपल्याला करायचं आहे.